नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नूतन इमारत, शेतकरी विमुख धोरणे राबविण्यास शासनाचे प्राधान्य, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. Akola वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने विविध बाबतीत अग्रेसर राहत राज्यात चांगला लौकिक मिळवला आहे. शेतकरी बांधवांच्या आर्थिक उन्नतीसाठी केंद्र व राज्य शासनाकडून शेतकरी भिमुख धोरणे राबविण्यास प्राधान्य देण्यात येत आहे, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले. चोहोट्टा बाजार येथील जिल्हा बँकेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. आमदार रणधीर सावरकर, बँकेचे उपाध्यक्ष श्रीधर कानकिरड, संचालक रमेशराव हिंगणकर, डॉक्टर सुभाषचंद्र कोरपे, शिरीष धोत्रे, अंबादास तेलगोटे, डॉक्टर जयराज कोरपे तसेच प्रमुख अतिथी म्हणून हिदायत उल्लाखा पटेल, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनंत वैद्य, सेवा सहकारी सोसायट्यांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य व शेतकरी, ग्राहक, ठेवीदार, बँकेचे अधिकारी, गट सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री फुंडकर म्हणाले की, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उत्तम कारभाराने बँकेने शेतकऱ्यांच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. शेतकऱ्यांसाठी जिल्हा सहकारी बँक अत्यंत महत्त्वाची असते. बँकेची दैदिप्यमान वाटचाल आहे. भविष्यातही व्यापक शेतकरी हितासाठी प्रयत्न व्हावेत. थकीत कर्ज पुनर्गठनाची रक्कम शासनाकडून मिळण्याकरिता सर्वतोपरी प्रयत्न करू, असेही त्यांनी सांगितले. शेतकरी विकासाच्या मुख्य प्रवाहात राहिला पाहिजे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्ज पुनर्गठनाची संकल्पना मांडली होती. खातेदार थकीत न राहता तो नियमित कर्ज पुरवठा प्रवाहात राहावा, हा त्यामागील मुख्य हेतू होता. बँकेने पुनर्गठित केलेल्या कर्जाची रक्कम शासनाकडून प्राप्त होण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल, असे प्रतिपादन आमदार श्री सावरकर यांनी केले. 116 वर्षापूर्वी स्थापन झालेली बँक आज जोमाने सुरू आहे. अनेक वर्षापासून थकीत असलेल्या शेतकरी सभासदांनी या बँकेच्या पीक कर्जाच्या गंगेपासून दूर जाऊ नये म्हणून बँकेचा प्रयत्न राहील. भविष्यात शेतकरी हिताचे अनेक निर्णय शासनाच्या मदतीने घेण्यात येतील. तसेच भारत सरकारच्या सोसायटी सक्षमीकरणाच्या कामात बँकेचा मोठा सहभाग असल्याचे प्रतिपादन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर संतोषकुमार कोरपे यांनी प्रास्ताविकात केले. कार्यक्रमाचे संचालन प्रशांत उकडे यांनी व आभार प्रदर्शन बँकेच्या संचालिका श्रीमती भारतीताई गावंडे यांनी केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.